मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण आपण साजरा करतो. भोगी दिवशी या सीझनमध्ये उपलब्ध होणाऱ्या सर्व भाज्यांचा एकत्रित उपभोग घेण्यासाठी सर्व भाज्यांची एकच मिक्स भाजी बनवण्याची प्रथा आपल्याकडे आहे. म्हणूनच कदाचित या सणाला आपण भोगी हे नाव दिलेलं आहे. तर भोगीच्या भाजीला बरीच वेगवेगळी नावं आहेत. काही ठिकाणी याला संक्रांतीची भाजी म्हणतात, काही ठिकाणी लेकुरवाळी भाजी म्हटलं जातं, तर काही भागामध्ये याला खेंगाट देखील म्हणतात. पण या इतक्या प्रमाणात भाज्या आणून त्या निवडून त्याची भाजी बनवण्यात खूपच वेळ जातो. त्यामुळे आज आपण योग्य नियोजन करून सोप्या पद्धतीने ही भाजी कशी बनवता येईल ते पाहूयात.
जसं की आपल्याला माहीत आहे, भोगीच्या भाजीमध्ये चार पाच प्रकारच्या फळभाज्या, चार पाच प्रकारच्या पालेभाज्या, तीन चार प्रकारच्या शेंगभाज्या, त्याचप्रकारे तीन चार प्रकारचा रानमेवा वापरला जातो. आजकाल भोगीच्या आदल्या दिवशी या मिक्स भाज्यांचे वाटे देखील मिळतात, ते देखील तुम्ही आणून ही भाजी बनवू शकता. तर सोप्या पद्धतीने ही भाजी बनवताना इथे आपण प्रत्येक प्रकारातली एखाद दुसरी भाजीच वापरूयात. त्याचसोबत यामध्ये जे आपण वाटप घालणार आहोत त्यामुळे भाजीला अतिशय उत्तम अशी चव येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी शेंग भाज्यांमध्ये घेवडा आणि शेवग्याची शेंग घेतलेली आहे. तुम्ही हवं तर पावटा घेऊ शकता किंवा बीन्स वगैरे घेऊ शकता. फळभाज्यांमध्ये इथे मी गाजर चिरून घेतलेला आहे, अर्ध गाजर मी इथे चिरून घेतलेला आहे. त्याचसोबत एक मध्यम आकाराचा बटाटा देखील चिरून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. भोगीची भाजी बनवताना जास्त टेन्शन येतं ते ह्या पालेभाज्यांचं. तर इथे मी शेपूची एकच पालेभाजी निवडून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर शेपू आवडत नसेल तर मेथी, चाकवत किंवा पालक कोणतीही पालेभाजी घेऊ शकता. आता रानमेव्यामध्ये मी इथे एक बोर चिरून घेतलेला आहे. बोर नेहमी अशा प्रकारे चिरून घ्यायचं, नाहीतर बोरामध्ये कीड असते, ते आपल्याला कळत नाही, त्यामुळे अशा प्रकारे चिरूनच घ्यायचं. जर बोर अवेलेबल नसेल तर तुम्ही पेरू घेऊ शकता. पेरूचे अशा प्रकारे काप करून घ्यायचे किंवा तुम्ही मग ऊसाचे गर देखील यामध्ये घालू शकता. त्यासोबत इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, हा देखील फळभाज्यांमध्येच येतो. सोबतच इथे आपण हरभऱ्याचे दाणे आणि मटार घेतलेले आहेत. याशिवाय तुम्ही शेंगदाणे देखील वापरू शकता. शेंगदाणे गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे म्हणजे ते चांगले शिजतात. तर तुम्ही या इतक्या भाज्या देखील आणल्या तरीही भोगीची भाजी अगदी छान होते. तर आता या भोगीच्या भाजीसाठी लागणारं वाटण आधी आपण बनवून घेऊयात. अगदी सोपं आहे, कमी साहित्यात बनतं. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी छोटी वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ साधारण तीन चमचे असतील. त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. भोगीची भाजी म्हटलं की यामध्ये तीळ हे आवर्जून घातले पाहिजे. तर त्याच वाटीने अर्धी वाटी ओलं खोबरं मी घेतलेलं आहे. एक मूठभर कोथिंबीर घालायची, अर्धा इंच आल्याचा तुकडा यामध्ये घालायचा आहे.
सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि पाणी न घालता सुरुवातीला हे वाटण वाटून घ्यायचं. गरज लागलीच तर एक ते दोन चमचे पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट बनवायची नाही आहे, तर अशा प्रकारे हे थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. तर इथे आपलं हे अगदी सोपं वाटण बनवून तयार आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूयात. आता भाज्यांचं प्रमाण इथे जास्त आहे, त्यामुळे थोडंसं जास्त तेल लागतं. तर इथे मी अडीच चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये पाव चमचा जिरं टाकूयात. जिरं छान तडतडू द्यायचं. अगदी दोन चिमटे होईल इतका हिंग टाकला. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला होता तो टाकूयात. कांदा थोडासा गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. मिनिटभर कांदा छान तेलामध्ये परतून घेतला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये लाल तिखट घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये लाल तिखट घालू शकता, कमी जास्त प्रमाणात तुम्ही घालू शकता. किंवा लाल तिखट जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही वाटण करताना त्यामध्ये हिरव्या मिरच्या देखील घालू शकता. आता हे तिखट यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपण वाटून ठेवलेला जो मसाला आहे तो यामध्ये ॲड करूयात. मसाला व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता वाटताना आपण मसाल्यामध्ये पाणी घातलेलं नव्हतं, त्यामुळे हा मसाला खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी घालून फिरवून घेतलं. थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनटं हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट हा मसाला छान असा शिजवून घेतला. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे तो खाली लागणार नाही. आता यामध्ये काही मसाले ॲड करूयात. इथे मी अर्धा चमचा धणे पावडर घेतली आहे, पाव चमचा जिरा पावडर घालायची, त्याचसोबत पाव चमचा गरम मसाला पावडर यामध्ये टाकायची. हे मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनटं मसाला छान शिजवून घ्यायचा. तुम्ही ते बघू शकाल मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आपला मसाला व्यवस्थित असा शिजला गेला आहे. आता आपण यामध्ये आपण चिरून ठेवलेल्या भाज्या टाकूयात. सुरुवातीला यामध्ये बटाटा टाकायचा, कारण बटाट्याला जास्त वेळ लागतो शिजायला. बटाटा मिनिटभर यामध्ये शिजवून घ्यायचा. बटाटा मिनिटभर शिजवून झाल्यानंतर यामध्ये बाकीच्या भाज्या टाकूयात. इथे मी गाजर टाकलेला आहे. त्यानंतर मटार आणि हरभऱ्याचे दाणे टाकूयात. शेवग्याच्या शेंगा टाकल्या. आता घेवडा टाकूयात. बोरं देखील टाकून घेऊयात. इथेच आपण टोमॅटो देखील टाकूयात. फक्त पालेभाजी सोडून सर्व भाज्या आपल्याला या स्टेजला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या.
या भाज्यांना मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात आणि वरून तुम्ही जी कोणती पालेभाजी घ्याल ती पालेभाजी अशा प्रकारे पसरवून घालायची. पालेभाजी या भाजीमध्ये मिक्स करायला जाऊ नका लगेच. खाली ज्या आपण भाज्या घातलेल्या आहेत त्या भाज्यांच्या वाफेवरच ही भाजी छान अशी शिजून येते. तर यामध्ये कडेने थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे खाली मसाला जो आहे तो लागणार नाही. पाणी घालून भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेऊयात. यावरती झाकण ठेवून ती शिजवायची. एक दोन मिनिटांनी भाजी चेक करत राहायची. आता ही भाजी आपण मिक्स करून घेऊयात. भाजी अजून शिजलेली नाहीये, त्यामुळे अजून आपण थोडा वेळ हिला शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून पुन्हा एकदा ही भाजी शिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकाल भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. आता तुम्हाला यामध्ये जर पाणी हवं असेल, तुम्हाला पातळ भाजी खायला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. पण पाणी घालताना ते गरम पाणी घालायचं, थंड पाणी यामध्ये घालू नका, नाहीतर भाजीची चव पूर्णपणे बिघडून जाते. तर इथे मला पातळ भाजी हवी होती, त्यामुळे मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलं. आता हे मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा ह्याला एक उकळी काढूयात. अजून या भाज्या थोड्याशा शिजायच्या आहेत. तर काही वेळानंतर ह्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजल्या जातात. बटाटा शिजण्यासाठी जितका वेळ लागतो तितकाच वेळ ही भाजी शिजण्यासाठी लागतो, कारण बटाट्याला जास्त वेळ लागतो शिजण्यासाठी आणि बटाटा शिजेपर्यंत बाकीच्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात. तर इथे आपण या भाज्या चेक करून बघूयात. इथे बघा गाजर अगदी व्यवस्थित असं शिजलं गेलंय, बटाटा देखील छान असा शिजला गेलाय. तर मगाशी आपण वाटप जेव्हा केलं तेव्हा त्यामध्येच आपण शेंगदाणे टाकले होते. तर त्यावेळेस जर तुम्ही शेंगदाणे टाकले नसाल तर या स्टेजला तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूट करून घालू शकता. शेवटी यामध्ये एक गुळाचा खडा घालायचा. अशा प्रकारे मी गूळ किसून घेतला आणि तो यामध्ये मिक्स करून घेऊयात. गूळ घालून एखाद मिनिट ही भाजी व्यवस्थित शिजू द्यायची, म्हणजे गूळ सगळीकडे व्यवस्थित लागतो, भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होतो. तर एक मिनिटभर मी या भाजीला व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घेतलं. इथे तुम्ही बघू शकता आपली संक्रांतीची भाजी अगदी छान अशी बनवून तयार आहे. इथे तुम्हाला प्रत्येक भाजी वेगळी अशी दिसते, अजिबात कुठल्याच भाज्या कुस्करलेल्या दिसत नाहीयेत. आता या भाजीवरती वरून थोडेसे तीळ घालून तुम्ही ही सर्व करू शकता. त्यासोबत पारंपरिक पद्धतीने आपण बाजरीच्या भाकरीवरती तीळ भुरभुरून ती भाकरी बनवू शकतो. आमच्याकडे तांदळाच्या भाकरीवरती तीळ लावून ती केली जाते. कोणत्याही प्रकारची भाकरी या भाजीसोबत अगदी छान लागते.
तर या भोगी दिवशी तुम्ही ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवून पहा. अगदी सोप्या पद्धतीने इथे आपण ही भाजी बनवलेली आहे.
जास्त कोणत्याही भाज्या न वापरता ठराविक निवडक भाज्या वापरून योग्य मसाला बनवून ही भाजी कशी चविष्ट बनवता येईल ते आज आपण इथे पाहिलं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान सोप्या सविस्तर रेसिपींसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.